Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, Lokjagar India या यूट्यूब मंचावर तुमचे स्वागत आहे. आज भारतात खासदारांच्या पगारात वाढ करण्यात आली आहे. लोकसभेचे 543 आणि राज्यसभेचे 245 असे सर्व निवडून आलेले आणि नामनिर्देशित खासदार त्यांच्या मूलभूत वेतनात 24% वाढ जाहीर करण्यात आली आहे. सरकारने ही वाढ महागाईमुळे केली असल्याचे सांगितले, म्हणजेच त्यांनी अप्रत्यक्षरित्या महागाई मान्य केली आहे. 1 एप्रिल 2023 पासून वाढीव वेतन सुद्धा लागू होईल. ही वेतनवाढ अशा काळात लागू करण्यात आली आहे जेव्हा सरकारी कर्मचारी आणि विशेषतः बँक कर्मचारी संघर्ष करताना दिसतात आहे. आता बँक कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय आहे आणि सरकारची भूमिका काय आहे ते जरा जाणून घेऊया. आज सरकारी बँकांचे कर्मचारी संपावर जाणार होते, मात्र अर्थ मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभाग आणि केंद्रीय कामगार आयुक्त कार्यालयासोबत झालेल्या चर्चेनंतर हा संप तूर्तास टाळण्यात आला. बँक कर्मचाऱ्यांची मुख्य मागणी 5 दिवसीय कामकाज पद्धती, 5 दिवसांची नोकरी, 2 दिवस सुट्टी लागू करणे आणि महागाई लक्षात घेऊन वेतन वाढवणे ही होती. आता सरकार मात्र या संदर्भात आश्वासनावर आश्वासनं देत राहते, पण जेव्हा खासदारांच्या पगाराचा विषय येतो तेव्हा कोणतीही अडचण येत नाही. ओल्ड पेन्शन योजना OPS पुन्हा लागू करायला सरकार तयार नाही, पण खासदारांची पेन्शन वाढवायला कुठलाही अडथळा येत नाही. आता खासदारांचे वेतन आणि सुविधा कशा प्रकारच्या आहेत ते पहा. 1997 मध्ये खासदारांचे मूलभूत वेतन 16,000 रुपये होते, आता ते वाढवून 1,24,000 रुपये झालेले आहे. अनेकांना वाटेल की ही रक्कम फार कमी आहे, पण हे बघा, खासदारांसाठी पेन्शन देखील वाढवण्यात आले आहे. जर एखादा खासदार 5 वर्षांसाठी संसद सदस्य असेल तर त्याला आधी 25,000 रुपये पेन्शन मिळत होते, आता त्याला 31,000 रुपये झाले आहे. 5 वर्षापेक्षा जास्त काळ खासदार राहिल्यास दरवर्षी 2,000 रुपये वाढही होते. एखादा खासदार 15 वर्ष पदावर राहिला तर त्याला 56,000 रुपये मासिक पेन्शन मिळते. याशिवाय खासदारांना मिळणाऱ्या इतर सुविधांकडेही पहा. दिल्लीतील उच्चभ्रू भागात सरकारी बंगल्यात मोफत राहण्याची सुविधा, 4 लाख लिटर पाणी मोफत, लोकसभेसाठी 1.5 लाख आणि राज्यसभेसाठी 50,000 मोफत कॉल्स, एक सरकारी लँडलाईन फोन दिल्लीसाठी, एक मूळ गावी आणि एक मोफत मोबाईल फोन सुद्धा. संपूर्ण देशभरात ट्रेनने फ्री प्रवास, फर्स्ट AC आणि माजी रेल्वे मंत्र्यांना 1+1 सुविधा, सोबत एक जण मोफत प्रवासही करू शकतो. दररोज संसद सत्रात हजेरी लावल्यास 2000 रुपये वेगळा भत्ता. निजी प्रवासासाठी वर्षाला 34 मोफत विमान तिकिटे आणि यातील काही इतरांना ट्रान्सफर करता येण्याची मुभा. एवढ्या सगळ्या सुविधा आहेत आणि दुसरीकडे सामान्य सरकारी आणि बँक कर्मचाऱ्यांची उपेक्षा होते. हे सर्व पाहिल्यानंतर प्रश्न पडतो, हेच नियम बँकर, सरकारी कर्मचारी, शिक्षक, पोलीस, सैन्य आणि इतर नोकरदारांसाठी का लागू होत नाही? बँक कर्मचाऱ्यांना 5 दिवसांचा आठवडा का नाही? सरकारी कर्मचाऱ्यांना ओल्ड पेन्शन स्कीम OPS का नाही? महागाई वाढली आहे असे सरकार खासदारांसाठी मान्य करते, पण बँक कर्मचारी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी का नाही? तसंच टोल टॅक्स आणि सरकारचा दुटप्पीपणा सुद्धा बघा. महागाईचा परिणाम फक्त सामान्य माणसावर होताना दिसतो. टोल टॅक्स याचं उत्तम उदाहरण आहे. उत्तर प्रदेशातील भरथना टोल प्लाझावर 5 वर्षात 2000 कोटी रुपये वसूल झाले. गाडी खरेदी करताना टोल टॅक्स वेगळा भरायचा, वरून टोल टॅक्स पण भरायचा. भारतात महामार्गावर वर्षाला हजारो कोटी रुपये टोल टॅक्स स्वरूपात वसूल होतात. मग ही व्यवस्था का थांबत नाही? भारतात VIP संस्कृती कधी संपेल? मग सामान्य नागरिक काय करतो? सामान्य जनता आपल्या समस्यांवर आवाज का उठवत नाही? सरकार कोणत्याही पक्षाचे असो, नागरिक त्यांच्या रोजच्या समस्या विसरून मंदिर मस्जिद वादात का अडकतात? भारताच्या विकासाऐवजी लोक इतिहासातील व्यक्तींच्या कबरी शोधण्यात का गुंतले आहेत? सरकार लाल दिवा हटवते, पण VIP संस्कृती आणि विशेष अधिकार अजूनही कायम आहेत. सामान्य माणूस तासन तास लाईनीत उभा राहतो, पण खासदारांना प्रत्येक गोष्ट अगदी सहज उपलब्ध होते. लोकशाहीत खासदार जनतेचे प्रतिनिधी असतात, पण इथे ते स्वतःला राजेपदाची वागणूक देत असतात. ब्रिटनसारख्या विकसित देशात खासदारांना भारताच्या तुलनेत खूपच कमी सुविधा दिल्या जातात. खासदारांसाठी एवढ्या सुविधा आणि वेतन वाढ असताना सामान्य कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन वाढीसाठीचा संघर्ष त्यांना करावा लागतो. बँक कर्मचाऱ्यांना 5 दिवसांचा आठवडा लागू करा, OPS पुन्हा लागू करा, सर्व कर्मचाऱ्यांना महागाईनुसार वेतन वाढ द्या.
सरकार जर खासदारांसाठी एवढे निर्णय घेऊ शकते तर सामान्य जनतेसाठी का नाही? लोकशाही जनतेचा आवाज महत्त्वाचा असतो, त्यामुळे जनतेनेही आपल्या अधिकारांसाठी आवाज हा उठवायलाच हवा. आणि शेवटी हाच अमृतकाल आहे, पण हा अमृतकाल नेमका कोणासाठी आहे? खासदारांसाठी की जनतेसाठी? यावर विचार करा आणि तुमची मते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. बघत रहा Lokjagar India. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी संयुक्ता देशमुख, थेट दिल्लीवरून.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.